तनाने आणि धनाने खूप जण तिथे आहेत आणि मनाने खूप जण इथे आहेत. शेवटी मन खातं ना की मला कोणी बनवला, मला लहानाचा मोठा कोणी केला, माझी शुगर फॅक्टरी अडचणीत असताना मला कोणी काय केलं, माझी मार्केट कमिटी अडचणी अडचणीत असताना कोणी काय केलं, माझ्या इथला कांदा अडचणीत सापडला किंवा कोणी मदत केली, माझ्या इथली जेव्हा साखर पडली तेव्हा कोणी मदत केली. घरातल्या भांडणांसाठी शरद पवारांनी मदत केलेली आहे, घरातल्या भांडणांसाठी. म्हणजे इतकं वैयक्तिक प्रेम पवार साहेबांनी प्रत्येकाला दिलंय, तर कुठेतरी माणूस म्हणून होईलच ना. आम्ही का थांबलो? आम्हाला काय इथे काय सोन्याचं गव्हाण मिळणार काय? प्रेम, प्रेम नावाची गोष्ट असते आणि म्हणूनच प्रेम आंधळं असतं. आंधळं म्हणजे काय? ते पैसे बिशे बघत नाही, माणूस बघतो, प्रेमाचा झरा बघतो. जास्त डोळे उघडले की पैसे, नोटीस, ह्याच्यातनं येणारे रोखे, ह्याच्यातनं येणारे आपल्याला फायदे तोटे हे सगळं बघतात. ते आंधळं झालं की काहीच दिसत नाही, म्हणून म्हणतात प्रेम आंधळं असतं. यांच्या उघड्या डोळ्याने यांनी बघितलं बीजेपीकडनं काय काय मिळू शकतं, म्हणून गेलं बीजेपीच्या प्रेमात.